आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक या सर्वच महिलांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, मोठी खुशखबर आहे. तर यांच्याबाबत राज्य मंत्रिमंडळामध्ये एकनाथ शिंदे यांनी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. तर पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर नुकतीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत महत्त्वाचे आणि मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. यात सार्वजनिक आरोग्य विभागाकडून राज्यातील आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक यांचा समावेश आहे. दरम्यान राज्यातील महत्त्वाच्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्याचं काम आशा सेविका आणि अंगणवाडी सेविकांकडून करण्यात येते. महत्त्वाचे म्हणजे त्यांची अंमलबजावणी देखील आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका करतात. या सेविका सरकार आणि सर्वसामान्य जनता यांच्यामधील महत्त्वाच्या दुवा आहेत, असंही त्यांनी म्हटलं आहे. तर अंगणवाडी सेविका आणि आशा सेविकांना अनेकदा सरकारचे काम करताना प्रवास करावा लागतो. अनेकदा अपघाताची घटना घडली तर त्यांच्या वैयक्तिक आयुष्याचं काय, असा प्रश्न निर्माण होतो. हाच मुद्दा लक्षात घेऊन सरकारने या आशा सेविका, अंगणवाडी सेविका आणि गटप्रवर्तकांसाठी विशेष विमा योजनेची घोषणा केली आहे. याबाबत राज्य सरकारने एक प्रसिद्धीपत्र जारी केले आहे. आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तकांना सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. अपघाती मृत्यू झाला तर दहा लाख रुपये आणि अपंगत्वासाठी पाच लाख रुपये असे अनुदान दिले जावे, असे आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठरले. यासाठी प्रतिवर्षी अंदाजे एक कोटी पाच लाख रुपये निधी मंजूर केला. हा निर्णय एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून लागू केला जाणार आहे. सध्या पंच्याहत्तर हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर आशा स्वयंसेविका आणि तीन हजार सहाशे बावीस गटप्रवर्तक कार्यरत आहे. त्या आरोग्यासंदर्भात महत्त्वपूर्ण जबाबदारी सांभाळत असून हे करताना अपघाती मृत्यू झाला किंवा अपंगत्व आले तर त्यांना आर्थिक सहाय्य व्हावे यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे.